चंद्रग्रह अनिष्ट असल्यास मित्रांनो कुंडलीत चंद्रग्रह अनिष्ट असला तर मुठभर तांदूळ आणि लहानसे पांढरे कापड यांची सोमवारी पूजा करून ते वाहत्या पाण्यात तळ्यात नदीत किंवा समुद्रात सोडावे शिवाय चंद्राचा मंत्र जप ही करावा ओम सोम सोमाय नम ओम सोम सोमाय नम ओम सोम सोमाय नम ओम सोम सोमाय नम ॐ सोम सोमाय नमः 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 ॐ सोम सोमाय नमः